तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, ज्या दिवसाची तुम्ही प्रतीक्षा करत होते, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. मित्रांनो, ग्राउंडच्या तारखा जाहीर झाल्या आहेत SRPFच्या. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. SRPFच्या ग्राउंड तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि मित्रांनो बघू शकता की विषय सपोनिशी पोलीस शिपाई भरती 2022-23. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 5 दौंड आस्थापनेवरील दिनांक 19/6/2024 रोजी पोलीस सशस्त्र शिपाई भरती यांची 230 रिक्त पदांची भरती घेण्याचे नियोजित आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाचे आस्थापनेवर एकूण 14,762 उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झालेले आहेत. खालीलप्रमाणे राखीव बघा, राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 4 दौंड यांचे मित्रांनो बघू शकता शारीरिक चाचणीचं वेळापत्रक इथं बघू शकता. परेड ग्राउंडवर तुम्हाला सशस्त्र पोलीस शिपाई मैदानी चाचणीकरता नियोजित करण्यात आले आहे. तर हे तुम्ही वेळापत्रक बघू शकता, दिनांक बघू शकता 19/6, 19 तारखेपासून तुमचं ग्राउंड सुरुवात होणार आहे. सकाळी 5 वाजता तुम्हाला हजर राहायचे. बुधवारी 500 उमेदवार फक्त पुरुष उमेदवारांना तिथं बोलवण्यात आलेलं आहे. 20/6 सकाळी 5 वाजता गुरुवार 700 उमेदवार. 21/6/2024 सकाळी 5 वाजता शुक्रवार 1000 उमेदवार. तर मित्रांनो, असे त्यांची हे दिलेलं आहे तिथं ग्राउंडचं नियोजन बघा, 1000 1000 2000. तर मित्रांनो, असं एक एक दिवशी तुमचं नियोजन होणार आहे आणि रविवारी तुमची सुट्टी असणार आहे. ठीक आहे, तसंच पुढे बघू शकता एकूण उमेदवार 1000, म्हणजे ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत SRPFच्या. ठीक आहे, 24, 25, 21, 22, 23. तर मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांना दिलासा भेटलेला आहे. ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत SRPFच्या. ठीक आहे, तर एकूण जे आहे 14,762 उमेदवारांना बोलवण्यात येत आहेत ग्राउंडसाठी. ठीक आहे, जे आहे गणेश बिरदार समादेशक, राज्य राखीव पोलीस बल क्रमांक दौंड. दौंडचे मित्रांनो ग्राउंड सुरुवात झालेली आहे. सुरुवात झालेली आहे 19 तारखेपासून तुम्हाला मित्रांनो ग्राउंडसाठी बोलवण्यात येणार आहे आणि 14-15 तारखेपर्यंत तुमचे हॉल तिकीट पण जाहीर होणार आहेत. तर मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो. त्यामुळे तयारीला लागा मित्रांनो. सशस्त्र पोलीस शिपाई SRPFचे ग्राउंड सुरुवात झालेली आहे. ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not select करा, म्हणजे नवनवीन अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेत असतो, डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.